नमस्कार, मी किशोर किरवे, माहिती अधिकार कार्यकर्ता. आज मी एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आणि याकरिता मी आज लाईव्ह आलो आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या सालाकरिता राज्यातील सर्व सरकारी शाळांमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गणवेश खरेदी संदर्भात सरकारने काही नियमावली तयार केलेली आहे व त्या नियमावलीच्या माध्यमातून गणवेश खरेदीकरिता अधिकार देखील दिलेले आहेत. परंतु रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर एकमेव असा तालुका आहे तो म्हणजे महाड तालुका. आणि या महाड तालुक्यामध्ये ज्यांना अधिकार दिलेले आहेत गणवेश खरेदी करण्याचे, त्यांना मुळात त्यांचे अधिकारच माहिती नाही, किंबहुना ते अधिकार माहिती करून दिले गेले नाहीत. आणि याचाच गैरफायदा घेत एका मोठ्या अधिकाऱ्याने संपूर्ण तालुक्याचे गणवेश विशिष्ट एका दुकानामधून खरेदी केलेली आहे. आणि ते सुद्धा बरं का की त्या अधिकाऱ्याला मुळात गणवेश खरेदी करण्याचे अधिकारच नाहीत, त्याचा संबंधच नाही. म्हणजे एकंदरीत आपण बोलतो ना, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, असा प्रकार हा महाड तालुक्यामध्ये झालेला आहे. आणि याकरिता संपूर्ण या प्रकरणाची पोलखोल करण्यासाठी मी सोमवारी लाईव्ह करणार आहे आणि सोमवारी हे संपूर्ण प्रकरणाचा खुलासा करून संबंधित खरेदी प्रक्रियेमध्ये जे नियमबाह्य काम झालेलं आहे ते सर्व जनतेसमोर आणणार आहे. याकरिता मी सोमवारी एकंदरीत अनेक मीडियांच्या माध्यमातून हे प्रकरण उघडकीस आणणार आहे. तरी आपण सोमवारी न चुकता या संपूर्ण प्रकरणाची माहिती घ्याल व चाललेल्या ज्या ह्या गोष्टी आहेत याच्यावरती जनतेचा अंकुश फार महत्त्वाचा आहे. जनतेने सजग राहणं गरजेचं आहे आणि जर जनता सजग नसेल तर मात्र ह्या गोष्टी कायम घडत राहणार आहेत. याकरिता मी हा विषय सोमवारी घेऊन येत आहे. तरी आपण न चुकता सोमवारी हा विषय अगदी आवर्जून पाहावा.